शस्त्राचा धाक दाखवून पती-पत्नी आणि मुलीला जीवे मारण्याची धमकी देत मुखवटाधारी दरोडेखोरांनी चौदा लाखांचा ऐवज लुटल्याची घटना कपिलनगर पोलीस ठाण्याअंतर्गत खसाळा मसाळाच्या माँ जगदंबा नगर परिसरात समोर आली आहे. ही घटना बुधवारी पहाटेच्या सुमारास घडली. या प्रकरणी पोलिसांनी राजेश छेदीलाल पांडे वय साठ वर्षे यांच्या तक्रारीवरून अज्ञात आरोपींवर गुन्हा नोंदविला आहे. राजेश एका ट्रान्सपोर्ट कंपनीत व्यवस्थापक आहेत. मंगळवारी रात्री राजेश हे पत्नी किरण आणि मुलगी शिवानी यांच्यासोबत घरी झोपलेले होते. पहाटे दोन वाजून तीस मिनिटाच्या सुमारास त्यांच्या पत्नीची आवाजाने झोप उडाली. त्यांनी हॉलमध्ये जाऊन पाहिले असता पंचवीस ते चाळीस वर्षे वयोगटातील पाच मुखवटाधारी शस्त्रासह दिसले. किरण यांनी राजेशला झोपेतून उठवले. आरोपींनी त्यांना मारण्याची धमकी देऊन आरडाओरड करण्यास मनाई करीत पैशाबाबत विचारपूस केली. चार आरोपी राजेश, किरण आणि शिवानी यांना बेडरूममध्ये घेऊन गेले. कपाटाच्या लॉकरमध्ये ठेवलेला सोन्याचा हार, बांगड्या, अंगठी, कानातील दागिने असे एकशे चौसष्ट ग्रॅम सोने, सहा लाखांची रोकड आणि दोनशे पन्नास ग्रॅम चांदी घेऊन पसार झाले. या घटनेतील आरोपीचा शोध पोलीस करत असून पुढील तपास कपिलनगर पोलीस करीत आहे.